ए नाडे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. चला तर मग माझ्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि कसे वाटतात माझे ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगत जा. नवीन कोण असतील आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा अशा प्रकारे सबस्क्राईब करा. आणि आम्ही स्वामी समर्थांच्या मठामधून आता आम्ही चाललो आहोत त्र्यंबकेश्वरला. हे त्र्यंबकेश्वर हे जे मंदिर आहे बारा ज्योतिर्लिंगमधनं एक ज्योतिर्लिंग आहे आणि आम्ही इथे दर्शनाला चाललो आहोत. जात असतानाचे हे छोटे छोटे असे शॉप दिसतात आपल्याला, लागतात. आपण काही जरी घ्यायचं असेल, काही धागा घेतात वगैरे, भरपूर असं काही काही घेण्यासाठी आहे तर ते इथे घेऊ शकतो. आणि जातानाच अंशची आणि मंथनची काही मस्ती चालली होती. अंशला मंथनला असं वाटतं की मी घ्यावं, पण अंशचं कसं तो येत नाही जास्त, पप्पाला सोडून तो जातच नाही कुठं बाहेर गेलं तर. आणि त्याला असं वाटत होतं माझ्याकडं सुद्धा त्यांनी यावं. आणि बघा जात असतानाचे हे असे चक्की वगैरे खूप वेगवेगळ्या आणि किती मोठमोठ्या चक्की होत्या. फुलं वगैरे असं बघत होतो आम्ही आणि आतमध्ये निघालो होतो. आणि आतमध्ये जातानाच जाताना इथे असं वाटत होतं की आतमध्ये गर्दी नसेल जास्त, चला तर मग आपण दर्शन करायला जाऊया. आणि आतमध्ये आल्यानंतर ना बघा एक राऊंड आम्ही पूर्ण तिथनं आलो तर गर्दी नव्हती आणि दुसऱ्या राऊंडला आलो तर इथे भरपूर अशी गर्दी होती. मंथनची मामी आधीच म्हणत होती घरून येताना भरपूर गर्दी असते तिथं, मी आतमध्ये नाही येते, तुम्ही जावा आतमध्ये दर्शन घेऊन या, कारण त्या नाशिकमध्येच असतात त्यामुळे त्या कधी पण जाऊ शकतात. तर त्या म्हणत होत्या तशा. आणि तर अंशच्या पप्पा म्हणले नाही नाही गर्दी नसेल ना तर आपण लगेच माघारी येऊया, हो सॉरी दर्शनाला जाऊया, आणि गर्दी जर असेल तर आपण नको जाऊ, बाहेरूनच दर्शन घेऊ असं म्हणून त्यांना आणलं होतं. आणि इथे आल्यावर त्यांना चान्सच नाही बाहेर जाण्यासाठी. मग इथे बघा आता जे पिंड आहे त्याचं दर्शन घ्या तुम्ही, कारण आतमध्ये फोटो अलाउडच नसतातच कोणत्याच मंदिरात. जे मोठे मोठे मंदिर आहेत ते इथं आता देवीचं मंदिर होतं तिथं अलाउड होते म्हणून मी तिथले दाखवले. इथं जर अलाउड असेल तर नक्की दाखवल, पण जर नसेल तर नाही दाखवणार. आणि इथे बघा असं भरपूर अशी गर्दी होती आणि अंशला एवढी भूक लागली होती, पण आता ऑप्शन नव्हता, बाहेरही जाऊ शकत नव्हतं. आणि इथे बघा आतमध्ये जात असताना बघा अंश तर झोपूनच गेला, पप्पाच्या खांद्यावरती तर असं झोपून गेला होता. म्हटलं आता झोपू द्या, दर्शनाच्या टायमाला त्याला उठवूयात, कारण गर्दी खूपच होतं आणि खूप गरम होत होतं. इथून बघा तुम्हाला जे दृश्य दिसतंय त्रिशूळ आहे, बाहेरून फोटो वगैरे काढण्यासाठी तिथं आहे. आणि बघा दर्शन वगैरे झालं. मी जसं म्हटलं अलाउडच नव्हतं तिथं की फोटो वगैरे काढ काढू शकतो असं. बाहेर आल्यानंतर बघतो तर काय भरपूर असा पाऊस जोराचा चालला होता आणि अंशला एवढी थंडी वाजत होती, त्याचा असा मध्येच कालवा चालला होता, थंडी वाजते थंडी वाजते, आणि खरंच त्याला थंडीच वाजत होती, कारण त्याचा शॉर्ट पॅन्ट घातली होती त्याने मेन म्हणजे, आणि शर्टसुद्धा असा पातळच होता आणि खूपच गार हवा येत होती. आणि इथले जे सिक्युरिटी होते ते म्हणत होते तुम्ही तिकडं जावा, इथे नका थांबू, सगळीच जणं तिकडे जावा, इथे गर्दी नका करू. पाऊस जोराचा होता आणि पावसात भिजत जायचं सुद्धा कसं तरी वाटत होतं, कारण बाहेरून आलो होतो आणि घरी जायचं म्हटलं तरी लांब होतं आणि ओली सगळे ड्रेस वगैरे होणार म्हणून आम्ही जात नव्हतो. पण सिक्युरिटीवाले ते म्हटले जावा जावा म्हणून तिथून आम्ही इथे आलो. आणि इथे आल्यावर बघतो तरी काय, इथेच तरी कुठे जागा होती, इथे पण जागा नव्हती. इथे पण भरपूर अशी गर्दी होती, पण सगळे पावसाचा लागू नये म्हणून आडोशाला असे थांबले होते. आणि खरंच खूपच थंडी वाजत होती, कारण जोराचा पाऊस आला होता एकदमच. अशा तर खूपच थंडी वाजत होती. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि इथे काही फोटो वगैरे आम्हाला काढायला भेटले नाहीत म्हणून आम्ही मी काही फोटो वगैरे टाकलेले नाही आहेत. आणि काही व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत त्र्यंबकेश्वरचे, तर ते तुमच्यासाठी. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढे पण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि बघा आम्ही चाललो होतो असं, आता म्हटलं चला जाऊया, इथे थांबून काहीच उपयोग नाही, कारण तिथे पण भरपूर गर्दी झाली होती. जावा जावा चाललं होतं, तर आम्ही निघालो आणि गाडीतून मग पुढे आलो. आणि पुढे आल्यानंतर बघा इथे आईसाहेब असं पावभाजीचं हॉटेल आहे आणि खरंच ते हॉटेल खूप छान होतं फोटो वगैरे काढण्यासाठी सुद्धा. आणि असं सुद्धा एकदम स्वच्छ टापटीपणा एकदम व्यवस्थित आणि पूर्ण अशी द्राक्षाची बाग जशी असते ना तसं ते पूर्ण डेकोरेशन वगैरे केलेलं होतं आणि खूपच छान ते हॉटेल होतं. आणि हे हॉटेल द्राक्षाचं का द्यायचं, कारण का तर नाशिकमध्ये भरपूर असे द्राक्षच पिकले जातात, भरपूर बाग तुम्हाला बघायला भेटतील. आणि ह्यांनी जे बनवलं होतं ते म्हणजे आपल्या घरातले वस्तू, घरातले वस्तू म्हणजे पाण्याचे जार आहेत त्याच्या कुंड्या अशा त्यांनी बनवल्या होत्या. दुधाचे जे किटले असतात त्याच्यापासून त्यांनी अशा कुंड्या बनवल्या होत्या. कुठं ड्रम असतात पाण्याचे त्याच्यामध्ये त्यांनी असे झाडं लावले होते. आणि खरंच हे हॉटेल खूपच छान होतं, जेवणही छान होतं, म्हणजे पावभाजीही छान होतं. तुम्ही म्हणजे इथं हॉटेलमध्ये बड्डे वगैरे पण सेलिब्रेशन वगैरे करू शकतो, असं मोठं हॉटेल होतं. आणि जेवणाची टेस्ट मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नाशिकमध्ये तुम्ही कुठेही जेवण करा, जेवणाची टेस्ट खूप छान होती. हा माझा एक्सपिरियन्स आहे. मी मी ज्या ज्या हॉटेलमध्ये जेवली ते ते हॉटेल खूपच छान होतं. आणि इथे बघा जातानाच शिवाजी महाराजांची खूप मोठी अशी मूर्ती बघायला भेटली आणि मी ह्याचे व्हिडिओ पण शॉर्ट व्हिडिओला टाकलेला आहे, फोटो पण टाकलेला आहे. खूपच छान अशी मूर्ती होती. आणि आता आम्ही चाललो, तिथून आलो, खूपच भिजलो होतो म्हणून मी तिथले काही व्हिडिओ वगैरे नंतरचे काढले नाहीत. आता आम्ही चाललो आहोत घरी आणि आता पुण्याला पण जायचं आहे. तर अंशचं बघा काय चाललं आहे बोलणं.
तुला इथं काहीच नाही आवडत का? नाही आवडत तुला इथं चिखल म्हणून नाही आवडत? पाणी सांडतंय.
आणि असं चाललं होतं, इथे पावसाचे डबके आहेत पाण्याने भरलेले आणि मला इथे नाही आवडत, का तर ते पावसाचं पाणी साठलं होतं आणि म्हणून त्याला इथे नाही आवडत असं म्हणत होता. बघा, आम्ही आता घरी आलो आणि घरी आल्यानंतर पण जेवण म्हणजे अंशचं अंशला वैष्णव थोडा नाश्ता चालला आणि आता आम्ही निघालो होतो पुण्याला. आम्ही चहा वगैरे पिऊन अंशचं चाललं होते तर मुलांसोबत खेळणं. आणि इथे होती एक रानू, छोटीशी मुलगी होती आणि छोट्या मुलांचं बघितलं ना किती लगाव असतो. दोनच दिवस आम्ही इथे राहिलो पण तिचं आणि आमचं एवढं रिलेशन झालं की ती छोट्या मुलांना खरंच
हे मा मंथन दादा बाय.
ताई ताई आई करायचं ना, चालेल.
सांगावं नाही लागत कोण किती जीव लावतं आणि कोण किती नाही लावत ते. आणि ते आपोआप आपोआपच असतं. तसं ह्या रानूबरोबर सुद्धा आमचं असं रिलेशन होतं.
ए चला जाई तिला घेऊन जा.
आणि दोन दिवसाचा हा प्रवास आणि कित्येक वेळा आम्ही तिला भेटत असेल, सकाळचा एक तास आणि संध्याकाळचा असं.
हे नाडे हे म्हणते चल बाय बाय. हा हा हो.
पण तिचं खूपच छान असं रिलेशन झालं आमच्यासोबत आणि ती आमच्याबरोबर निघाली होती.
हा, बाय
ए आई अगं
आम्हाला यायचं दम देत होती, ए यायचं म्हणून. बघा आता पुन्हा हा व्हिडिओ बघा तुम्ही. दोन वेळा आम्ही निघालो आणि दोन वेळा तिच्यासाठी थांबलो.
bye bye
तर पुन्हा हा व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
bye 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 bye. कशी करते बाय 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 बाय. तू येते का?
पिल्ले मला आल्यावर काय घेशील तो तिकडं?
येते तू?
चला.
अशीच गाडी वाहून
Bye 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 bye
गाडी फिरव आणि असं पावसाचं वातावरण
bye Ranu bye bye.
किती वेळ लागत? चार तास.
अग बाय, जाऊ जाऊ.
चालू नाही होत. ना चालू स्टार्ट कर ना.
ए नाडे ना
मंथन बाय.
Bye bye.
अंश बाय कर.
नाही बाजूला
रानूला घ्यायचं का आपल्या संग?
आईच्या भाऊ म्हणत होते, रानूला घ्यायचं का आपल्यासोबत आपल्या घरी.
चा. आली ग, आली ग, माझी चिंगडी सोड. आणि किती दिशील दिशील दिशील. ढोंगी माव ढोंगी माव.
रानू चालली तू बोल चालली.
चाललो आम्ही चाललो.
उद्या घालू चल.
बाय बाय बाय. काय
चला.
ती गाडी चालवतीये.
जायचं. चालवतो मग ती.
ए ए ढेंगळे मामा, तुला काय घ्यायचं का? ए, कुरकुरे घ्यायचे का?
नाही.
मग?
गाडी घे.
हा, चाल, आलो आम्ही गाडी घेऊन येतो.
गाडी.
हा.
दोन दोन अडीच पोते भरले तरी गाडी घे, गाडी घे, गाडी घे असं करायचं. अरे बापरे, तिकडे जायचं नको बाबा. हे धरा रे, हे धरा रे, धरा रे, धरा रे, हे धरा रे, धरा रे, छोटी मावला.
गाडी चल. आपल्या परत.
हा, पडली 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 पडली. हा, पडली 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 पडली. हा, कांदा.
चल दादा.
अगं, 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 हळू हळू.
Bye bye.
टोटो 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 टोटो.
कोणता रस्ता आहे? ते.
चला चला चला, आम्ही येतो मग तिकडे गाड्या घ्यायला तुम्हाला.
Bye bye.
असा होता आमचं नाशिकचे हे दिवस सुट्टी, म्हणजे दोन हजार पंचवीसची जी उन्हाळ्याची सुट्टी होती खूप छान अशी गेली, खूप छान वाटलं आणि खरंच खूपच छान होतं देवीचं दर्शन वगैरे, त्र्यंबकेश्वरचं दर्शन, स्वामी समर्थांचं दर्शन खूप छान असं दर्शन वगैरे झालं. आणि हा जो रोड दिसतोय तो नाशिक मुंबई हायवे आहे. पूर्ण असा गोल फिरून जाण्यासारखा आहे. ते तुम्हाला मी आता लोकेशनमध्ये दाखवलं आहे. आणि कसं वाटले माझे हे छोटे छोटे ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि भेटू आता पुन्हा नवीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मजेत राहा, माझे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. बाय.